मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काळ आम्ही.
नमस्कार सर्वांना, मावळा मी यूट्यूब चॅनलमध्ये मी अरुण तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आहे. आणि आज मी तुम्हाला घेऊन चाललो आहे आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील एका शक्तिपीठाला भेट देण्यासाठी, आणि ते म्हणजे सर्वांना माहीतच असेल, तर हे ठिकाण आहे श्री अंबाबाई महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर. मित्रांनो, अंबाबाईच्या मंदिराविषयी एक विशेष गोष्ट जी तुम्हाला मला सांगायची आहे, या मंदिराचा सुमारे 1200 वर्षाचा इतिहास आहे आणि या ठिकाणी दरवर्षी लाखो भाविकांची गर्दी ही दर्शनासाठी आपल्याला बघायला मिळते. मित्रांनो, हे आपलं महालक्ष्मीचं मंदिर धार्मिक स्थळच नाही तर एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा जपणारं केंद्र आहे. तर या अंबाबाईच्या मंदिराकडे प्रवेश करण्यासाठी भव्य अशा भवानी मंडपाच्या कमानीतून आपल्याला आत प्रवेश करावा लागतो. आणि हे अंबाबाईचं मंदिर हेमाडपंथी वास्तुकलेमध्ये असून याचं निर्माण कार्य चालुक्य राजाच्या कालखंडामध्ये झालेलं आहे. आणि मित्रांनो, या अंबाबाईच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला चारी दिशेला प्रवेशद्वार आपल्याला बघायला मिळतात. तर या मंदिरामध्ये प्रवेश घेण्यासाठी चारी दिशेकडून आपण प्रवेश घेऊ शकतो. तर महालक्ष्मी मंदिराचा मुख्य गाभारा, मंडप आणि गर्भगृह हे सर्व बांधकाम कोरीव काळ्या दगडामध्ये केलेले आहे. त्याचबरोबर मंदिराचा मुख्य कळस हा 60 फूट उंचीचा असून त्यावर सोनेरी रंगाचा कळस हा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. तर मित्रांनो, महालक्ष्मीची मूर्ती गाभाऱ्यातून दर्शन केल्यानंतर मनाला खूप प्रसन्न असं <clears throat> वाटायला लागतं. आणि त्याचबरोबर देवीच्या मूर्तीच्या बाजूलाही मंदिरामध्ये महासरस्वती आणि महाकाली यांच्या मूर्तीही आहेत. या महालक्ष्मी मंदिराच्या सभोवतालच्या परिसरामध्ये सुद्धा गणपती, शिव आणि विष्णू अशा इतर देवतांच्या सुद्धा मूर्त्या स्थापन केलेल्या आपल्याला बघायला मिळतात. आणि मंदिराच्या गाभाऱ्यातील वातावरण अत्यंत शांत, भक्तिमय आणि एकदम प्रसन्न असं आपल्याला बघायला मिळतं. तर या मंदिरामध्ये नित्यनियमाने दररोज सकाळी आणि संध्याकाळी महालक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. आपल्या कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरामध्ये अनेक उत्सव साजरे केले जातात. त्याचबरोबर नवरात्रोत्सव हा सर्वात महत्त्वाचा उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. तर मित्रांनो, ही आपल्या कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिराची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही नक्की महालक्ष्मीच्या दर्शनासाठी या. अंबाबाईचा उदो उदो. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.